नमस्कार. आता नेमका <clears throat> विषय काय घेऊन आलो आहे, या विषयाची माहिती कदाचित आपल्याला नसेल आणि ती माहिती असणं गरजेची आहे. ती माहिती अशी आहे का जी व्यक्ती 300-400 वर्षापूर्वी आपल्या जे कौशल्य, जे म्हणजे जी माहिती आणि जो अभ्यास करते आणि ज्या व्यक्तीचा अजूनपर्यंत आपण अभ्यास करीतच राहिला ना तरी तो मला तरी नाही वाटत शेवट होईल त्या अभ्यासाचा. किती त्या व्यक्तीनं विचार केला असेल, काय केला असेल, कसा केला असेल, कुठून केला असेल माहीत नाही. ते तर सर्वांना ज्ञातच आहे. आपले राजे छत्रपती शिवाजी महाराज त्यांनी काय केलं तुम्हाला सांगतो. हा जो निसर्ग आहे का, निसर्ग म्हणजे आता सगळ्यांनाच माहिती आहे आपण गड, किल्ले काही म्हणजे त्यांनी ती ती रचनाच अशी केली ना त्या म्हणजे ते थोडक्यात त्या व्यक्तीला आपण एक आर्किओलॉजिस्ट, एक सायकोलॉजिस्ट आणि एक झुलॉजिस्ट असं म्हणू शकतो त्या व्यक्तीला. आता याचा इन्व्हायरमेंटचा विषय आणि इन्व्हायरमेंटचा त्यांनी कसा पुरेपूर फायदा केला शत्रूंपासून बचाव करण्यासाठी, ते एक तुम्हाला छोटीशी कल्पना सांगतो पहा. म्हणजे निसर्गाला त्यांनी किती महत्त्व दिलं आहे राजांनी, त्यांनी काय केलं आहे तुम्हाला सांगतो. आता आपण तो बारीक विचार करत नाही, परंतु त्या बारीक विचार करण्याचं पहा तुम्हाला मी भाग पाडतो तो विचार करण्याला. निसर्गाकडून त्यांनी काय घेतलं. आता त्यांचे शिपाई सल्लागार तर चांगलेच होते माणसं, त्यांनी कसं तांदळातून आपलं एक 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 निवडत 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 असे त्यांचे फौज फाटा तयार केला. त्याच पद्धतीने त्यांचे जे स्वराज्याचे जे आपण त्यांना वाटा एक देऊ शकतो असं मला म्हणायचं आहे, हे प्राणी पक्षी आणि झाडं यांनीसुद्धा महाराजांना मदत केली. मग आता ती कशी केली ते तुम्हाला सांगतो पहा, बारकाईने विचार करा. थोडा मी त्याच्यातला अभ्यास केला. महाराजांनी काय केलं माहिती आहे का, ज्या ज्या ठिकाणी तळे असे बांधण्याचा प्रयत्न केले पाण्याचे, झरे असे डोंगराच्या कडेला. आता त्यांनी डोंगराच्या वरती किल्ल्यांवरती तर टाक्या बांधल्याच पाण्यासाठी, आणि परंतु त्यांनी काय केलं माहिती आहे का, झरे बारीक बारीक दगड, तुम्ही कधी पण किल्ल्यांच्या आहे ना बाजूने राऊंड मारला ना त्यावेळेस तुम्हाला ते निदर्शनास येईल, तुम्हाला दिसेल ते. तर त्या व्यक्तीनं काय केलं माहिती आहे का, प्राण्यांसाठी ते पाण्याचे खड्डे केले, पाणी पिण्यासाठी, त्यांना चाऱ्याचे सुद्धा त्यावेळेस उपलब्ध करून दिलेली आहे त्यांच्यासाठी. पहा महाराजांनी त्यावेळेस काय केलेलं आहे.
तर त्यांनी कसं केलं माहिती आहे का? आता तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो. ज्या ठिकाणी पक्ष्यांसाठी त्यांनी पाण्याचे असे बारकाले बारकाले डबक केले ना, तर ते पक्षी काय करायचे माहिती आहे का? त्या किल्ल्याची पाहणी करून, जेणेकरून आता तुम्हाला सांगतो, जे गुराखी असायचे त्यांच्यासाठी पाण्याचा बंदोबस्त करायचे आणि त्या पक्ष्यांसाठी पाण्याचा बंदोबस्त करायचे. किल्ल्याचं रक्षण ते खाली, ते ज्यावेळेस गडावरती असतील ना त्यावेळेस त्याचं जे आपण थोडक्यात म्हणतो त्याचे जे शिपाई ते पक्षी होते, ते काय काम करायचे माहिती आहे का? उदाहरणार्थ तुम्हाला घ्या, एक बारकाईनं विचार करा तुम्ही थोडा. टिटवी झालं, तुम्हाला सांगतो आपण जे घुबड म्हणतो, हे कोल्हे म्हणतो, हे प्राणी काय करतात माहिती आहे का तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस त्यांना धोका निर्माण होतो ना त्यावेळेस ते रात्रीचे गागतात. टिटवी झालं, कोल्हे झालं, घुबड झालं, हे बाकीचे विविध प्रकारचे प्राणी आहेत ना, ते रात्रीचे गागतात त्यांना धोका निर्माण झाल्यापासून. मग त्यांचा आवाज आला का हे आपले सगळे सावध व्हायचे. म्हणजे पहा साखळी कशी तयार केली आहे महाराजांनी, बारकाईने विचार करा. आपण इन्व्हायरमेंट म्हणतो ना, इन्व्हायरमेंटचं कसा विचार केला त्यांनी, निसर्गाचा कसा फायदा करून घेतला आहे महाराजांनी. झाडे तर जंगलं तर वाढवलीच त्यांनी, जंगलतोडसुद्धा करत नव्हते, जंगलतोडसुद्धा करत नव्हते. जंगलतोड केलं, भूस्खलन व्हायची, ते किल्ल्यांच्या दरडा वगैरे त्याच्यामुळं ते जंगलतोडसुद्धा करत नव्हते. आणि त्या जंगलाचं राखण करण्यासाठी आहे ना हे जंगली प्राण्यांचा उपयोग करायचे, जेणेकरून त्या जंगलात कोण जात नव्हतं. आणि त्या फक्त पळवाटा फक्त महाराजांना माहीत होत्या. पण ते प्राणीसुद्धा इतके हुशार असायचे का ते बरोबर सावध करायचे सगळ्यांना. मग समजा शत्रू वरतून आक्रमण करण्यासाठी वरती चढत जर असेल तर त्यावेळेस टिटवी गागायच्या. म्हणजे आता आत्ताही तुम्ही पहा, बारकाईने विचार करा तुम्ही, तो कधी बारकाईने विचारच करत नाही. ज्यावेळेस एखादं ते या टिटवी संकट किंवा एखादा कोल्हा किंवा एखादं कुत्रं तिच्या घरट्यापाशी जर जात असेल ना, टिटवी त्या घरट्यापाशी कधीच गागत नाही. तो स्पॉट, ते ठिकाण टिटवी कधीच दाखवत नाही. ती त्या घरट्यापासून उठती दुसरीकडे. म्हणजे तुमचं जे जो शिकारी असतो ना त्याचं मन विचलित करते. तेच महाराजांनी घेतलेलं आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे, आपण निसर्गाला किती किंमत देतो, काय किंमत देतो हे महत्त्वाचं आहे. आणि आता ती काळाची गरज आहे, आपल्या मुलांना पण शिकवा, ते तुम्ही पण त्याच्यात आत्मसात करा. या प्राणी पक्ष्यांपासून आपल्याला काय घेता येते, कोल्हे कधी गागतात, काय होतं आहे, आता समजा ते घुबड कधी गागते, टिटवी कधी गागते, बाकीचे विविध प्रकारचे पक्षी आहेत ते तुम्हाला सावध करतात संकटापासून. तर पाठीमागच्या मी व्हिडिओमध्ये टाकलं होतं, तुम्हाला सांगतो. कावळा जो आहे ना, कावळा काय करतो, आपल्या घरट्याची रचना अशा पद्धतीनं तयार करतो कावळा, का ज्या बाजूनी त्याला कावळ्याला समजलं जातं आधीच का ज्या बाजूनी पावसाचा मारा आहे ना तो घरट्याचा अँगल त्याच्या विरुद्ध दिशेने करतो. म्हणजे उदाहरणार्थ इकडून जर पाऊस यायचा असेल तर घरट्याचा अँगल असा असतो पाठीमागं, पाऊस त्याच्या घरट्याच्या पाठीमागच्या बाजूला राहतो. मग महाराजांनी ज्या पद्धतीनं हे प्राणी पक्षाचा जो अभ्यास केला आहे ना त्या पद्धतीनंच त्यांनी गडकोट किल्ले वगैरे बांधलेले आहेत. ते जिकडून पावसाचा म्हणजे किती बारीक विचार करणारी व्यक्ती असेल ती.
सांगायचं तात्पर्य, आपण सुद्धा बारीक विचार केला पाहिजे या गोष्टी, काय काय गोष्टी आत्मसात करा तुम्ही. हे प्राणी पक्षी म्हणून कधी पण आहे ना, असं या गोष्टीला इतकं महत्त्व द्या, इतकं महत्त्व द्या. ही काळाची गरज आहे आपल्या आपल्या मुलांना काही माहीत नाही आणि ही आपल्या मुलांना थोडीशी माहिती द्या. तुम्ही कधी कधी असं थोडं मुलांना अभयारण्यात नेत, कारण मोबाईल सोडून द्या जरा थोडा. मोबाईल डिफिकल्ट काय आता सांगायचं, त्याचं ते व्यसनच लागलेलं आहे. परंतु मोबाईलमधून काय गोष्टी घ्यायच्यात, काय नाही, निसर्गापासून आपल्याला काय भेटते, काय नाही भेटते. निसर्ग आपल्याला संकटापासून सावध करतो आहे, ते संकट कुठली आहेत ते आपल्याला समजलं जातं. म्हणून बरेच दिवस व्हिडिओ पडला नव्हता, आज भेटला आहे थोडासा वेळ म्हणून व्हिडिओ टाकला आहे. सर्व माझे व्हिडिओ पाहतात, सर्वांना आवडतो, मला विचारतात तुमचा व्हिडिओ परत कधी पडणार आहे. मी वेळ भेटला तर मी टाकतच असतो आहे. तुम्ही श्रोते आहात, तुम्ही मला सजेशन करताय, बरेचसे मला कॉल वगैरे येतात, तर काय थोडी माहिती विचारतात. म्हणून थोडा निसर्गाचा अभ्यास करा, निसर्गमित्र बनवा तुमचा, निसर्गमित्र बनवा. ही झाडं, फुलं, पक्षी, प्राणी हे तुपले आपले तर मित्र आहेतच, ते बनवून घ्या, त्यांचा थोडा अभ्यास करा, आपलंसं करा त्यांना, ते तुम्हाला सावध करते, तुम्हाला संकटं सांगत जातात ते. धन्यवाद मित्रांनो. आजचा दिवस चांगला तर आहेच, जातोयच, तुम्ही असता माझ्याबरोबर आणि तुम्ही माझा ऐकताच व्हिडिओ. <laughs> धन्यवाद त्याबद्दल. गुड डे सर्वांना.